गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे तुमच्या?
हा.
हां.
हम्म.
बरं, ठीक. काय टाकलं होतं त्याच्यामध्ये? स्क्रू रॉड?
पट्टे टाकले, रॉड नाही.
पट्टे आहे का?
हा, चांदीचे पट्टे.
चांदीचे पट्टे आहे. अच्छा. श्रीमंत पाय
हा?
पाय श्रीमंत आहे म्हणलं तुमच्यावाला.
नाही नाही, काय तर श्रीमंत जीवा पुढं काय अप्रूप गेले तेव्हा जीवा पुढं काय
चांदीचे पट्टे. बरोबर बरोबर.
श्रीमंत काय तेव्हा.
बसा. किती दिवसापासून त्रास आहे?
हे आता 10-15 दिवस झाले, एक वर्ष झालं ऑपरेशन होऊन.
अच्छा. काय होतं आता?
मी पडलो होतो गाडीवरून ना.
हां हां.
तर आता हे गुडघा सुजलंय.
बरं बरं, ठीक.
वास माग येत नाही अजिबात. एवढाच येतो, एवढाच.
बरं, किती येतं मग? तेवढंच येतो का?
हा.
अशी मांडी यायची घालता पहिली का?
नाही नाही, अशी मांडी घातलीच नाही.
पहिली कुठं यायची मांडी तुमची?
एका इथपर्यंत येत होती अशी.
अशी जायची, आता मोकळी झाली ना.
थोडे दिवस झटका बसतो असा.
थोडासा झटका बसतो. असं चालताच येत नव्हतं ना?
नाही नाही, चालतं नव्हतं येत अजिबात.
चालता येत नव्हतं. मोकळं येतं ना थोडंसं थोडं.
हा, आता पुन्हा तो वाकरच बाजूला ठेवलाय ना आता.
हां, बरं.
हे सुजामुळे एखाद्या वेळेस आहे ना थोडं दुखत असेल, सूज आहे ना पायाला.
हां हां हां, बरोबर बरोबर. सूज हां. किती टक्के आराम वाटतं आता तुम्हाला?
हा,
आता किती वाटतं आराम?
जवळजवळ 80% आराम आहे.
80% आराम.
हम्म.
बरोबर. आता ऑपरेशनच करायचं होतं तुम्हाला परत?
हा, मग ऑपरेशन पर्यायच नव्हता ना दुसरा काय.
पर्यायच नाही,
डॉक्टर म्हणले ऑपरेशन शिवाय पर्याय नाही काय.
पर्यायच नाही. ठीक. सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ गणपत मावळ पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.